पण गुड्डू, तिथे आहे ना, तिथं वॉटर लिहिलाय, पण क्वार्टर कुठं आहे? वॉटर लिहिलाय फक्त, क्वार्टर कुठं आहे?
आता हे सांगतील आम्हाला काय काय, हे काय आहे?
हे काय?
This is chicken Kurkure.
अच्छा, chicken Kurkure.
Chicken Kurkure, okay.
Chicken sauté.
हा,
Satay chicken.
Chicken satay.
Chicken satay.
अच्छा.
रुको रुको, एक मिनिट, चिकन आणते, रुको रुको.
Herman cheese kebab.
कोंबडीचे तंगडे आले. चिरनेरमध्ये काय चिकन खायला भेटत नाही, चिरनेरमध्ये चिकन खायला भेटत नाही.
हो.
चला इथं मनपसंत चिकन खातो.
<laughs> नमस्कार मित्रांनो,
स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी चॅनलवर.
मराठी युट्यूब चॅनलवर.
ब्लॉग चालू करता करता छोटासा जोक झाला आमचा, म्हणून ही हसत होती.
<laughs> सांगू जोक तुम्हाला? सांगू का नको सांगू?
नको सांगू. सो चला आता निघलो. सर्वात आधी आम्ही निघालो तो वाशीला, हॉटेलची ओपनिंग आहे आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत अनिकेत म्हात्रे याच्या एंगेजमेंटला. सो उत्सव पण जवळ आला, 1 तारखेला गणपतीचा उत्सव आहे आणि दुकानात गर्दी पण भरपूर असते. पटापट भावाला ठेवलाय, पटापट दोन्ही कार्यक्रम आटपू आणि मग घरी निघू.
हो.
सो बघूया कितीचा टायमिंग होता नेहमीप्रमाणे.
आणि तो हॉटेल, जो हॉटेलची ओपनिंग आहे, तो हॉटेल कसं आहे सर्व आम्ही तुम्हाला दाखवू.
हा दाखवणार आहोत.
आणि तिथून साखरपुड्याला जाऊ अनिकेत भाऊ दादाच्या.
हा दादाच्या. आणि आता एवढा तर आम्हाला नॉलेज आलाय की 6ची ओपनिंग असली की घरातून 6 वाजता निघायचा, म्हणजे कम्प्लीट ओपनिंग आपल्याला भेटते.
<laughs> हो, आपल्या वेळेस पण टाइम झालेला, कारण तो पाहुणी जमता जमता तो टाइम होतोच, वेळ निघून जातेच ती.
सो चला बघूया आता. हा टाइम झालेला, 1 तास जातच. आणि ही लोकेशन आता आहे वाशीमध्ये.
ही वाशी?
नाही नाही, हॉटेलची लोकेशन वाशीमध्ये आहे.
अच्छा, तेच करतो ही लोकेशन.
हे आपण आता ऑन the way आहोत, पनवेल आणि चिरनेरच्या मध्ये आहोत.
हा,
आणि गाईज दुकानात अशा प्रकारचे कपडे भेटतात आपल्या इम्पोर्टेड मध्ये, भारी आहे,
फॅब्रिक आहे ना, तुम्ही इम्पोर्टेड मध्ये ना फॅब्रिकचा विचारच नका करू का फॅब्रिक कसा असेल जेव्हा तुम्ही रील बघता तेव्हा त्याचे फॅब्रिक एवढे भारी भारी असतात ना, आणि काही कपड्यांचे एकदम स्मूथ असतात, भारी असतात.
विचारच करू नका. तेव्हा स्मूथ असतात. आणि
कोण होतं?
आपले तुमच्या घराचे जस्ट परत एकदा आमचा पचका झालेला आहे, कारण तिकडे दापोड्याला घरा शेजारी प्रीतम दादा आहेत ना, तसाच सेम डिट्टो दिसणारा, हा फसलो, डिट्टो सेम दिसणारा तिथं मग उभा होता दादा.
<laughs> प्रीतम दादा, तू ब्लॉग बघत असेल तर तुझ्या मुलं फसल्या बा आम्ही. सेम सेम
तर आम्ही गाडी थांबवली, ही बोलते अरे कुठं, गप्प बसली चेहरा बघल्यावर.
चेहरा बघला म्हणजे ते जवळ आले तेव्हा मी गप्प बसलो.
हा सेम सेम 19-22 फरक होता.
हा,
आणि मित्रांनो, आपल्या इथे येणारे कस्टमर आहे ना, त्यांना मी डायरेक्ट क्लिअर कट सांगून टाकतो की हे इम्पॉर्टंट मध्ये घेऊन बघा, परत परत याल. आणि दुसरं पण असतात, म्हणजे क्वालिटी, आपण क्वालिटी तर ठेवतोच आणि प्राइस तुम्हाला सगळ्यांना पटेल अशीच प्राइस लावली.
हो.
जास्त ती रील बनवलेली ना आपण, जास्त आपण तुम्हाला जास्त दुकानात धावरवणार नाही आणि आम्ही जास्त कमवणार नाही.
पहिलीच, हा, पहिलीच रील.
सो तसाच काहीतरी आपला आहे. सो चला.
आणि हा लो बजेट वाले पण कपडे आहेत, पण त्यांचं फॅब्रिक पण चांगलं आहे.
हा आहे कपडा, हा फॅब्रिक पण चांगला आहे.
हा, म्हणजे असं नाही का क्वालिटी लो असेल, क्वालिटी पण व्यवस्थित आहे, पण बजेटमध्ये सर्व कपडे आहेत.
हा, कारण कसं आहे, आपला प्रॉपर गावामध्ये शॉप आहे, त्याच्यामुळं दोन्ही कॅटेगरीचे आपल्याला कपडे ठेवायला लागतात, म्हणजे लो पण आणि हाय पण, बजेटवाला असं.
हो, हाय पण.
सो चला आता बघूया हॉटेल कसं आहे, पोहोचूच.
हो, पोचूच आता आम्ही.
आणि तुला रात्री सीन दाखवून येताना, आज 26 जानेवारी ना, महानगरपालिका पुरी जगमगली असेल.
कसला हो? हा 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 हा. अच्छा.
कम्प्लीट टाइमवर पोहोचलेलो आहोत. पक्ष्यांचा थवा पण आलेला आहे ओपनिंगला.
आधी आम्हाला स्वतःची
काय रे, पक्ष्यांचा थवा पण ओपनिंगला आलाय.
हवा जाऊ दे आई, तुमचं बरं आहे ना? ओ हे घ्या ना, ओ ते कोणाला बोलू आम्ही आमच्या हाताने काढ.
हो हो हो, भेटेल लवकरच, हो भेटेल.
मला ही बोलली, ऐका ना,
बघा शॉपिंगला आमच्याकडे या.
ओ
अपूर्वा मला बोलली का लाईव्ह होतीस तेव्हा उद्या तुम्हाला काहीतरी समजेल, मला पण तुम्ही कॉंग्रॅच्युलेशन बोलाल.
हा,
मला वाटलं लग्न बिग्न जमलं.
ना मला वाटला काहीतरी वेगळंच असेल.
सगळ्यांनी तेच मेसेज केलेले लग्न बिग्नाचे.
हा चलो, भेटेल भेटेल, पण शॉपिंग आमच्याकडूनच घ्या.
बस डिस्काउंट का फ्री?
<laughs> 100%.
या ठिकाणी आगमन झालेलं आहे. ऐरोली विधानसभेचे प्रथम आमदार सन्माननीय संदीपजी नाईक साहेब यांचं सुद्धा या उद्घाटन सोहळ्यामध्ये आगमन झालं आहे.
जसं काय हा लग्नाचा सेटअप केलाय, एवढा भारी वाटतंय ना बघायला, खूप भारी केलाय.
या प्रसंगी उपस्थित ऐरोलीचे प्रथम आमदार श्री संदीप नाईक, ज्येष्ठ नगरसेवक केशव म्हात्रे, ज्येष्ठ नगरसेवक सुनील पाटील.
उपस्थिती सुद्धा
पूर्वाची चौथी वेळ आहे.
या उद्घाटन सोहळ्यामध्ये आनंद निर्माण करणारे आहे.
त्यांनी फोन केला रे, पार्सल घ्यायला या.
पाठवते.
पार्सल घ्यायला आहे काय?
चौथी येईल तिची.
पाठवते बोलते.
असंच प्रेम, असाच स्नेह मंदार पाटील, कमलाकर पाटील, कांचन पाटील या परिवारासोबत
खायला कोणाला पाठवते?
पंकज, खाशील मगापासून खातोय खातोय नुसता.
भविष्यामध्ये सुद्धा असाच असावा.
ज्यूस खाल्ला दोन वेळा पिऊन, आता हे घेतलंय, एक गोष्ट सोडत नाही.
ही अतूट नाती भविष्यामध्ये सुद्धा अशीच
जाऊ दे, आता हॉटेलला जायचं,
खायचा खायचा दंब खायचा.
वृद्धिंगत व्हावीत अशीच आपण
चला आता खायचं, थंड
खायचा.
प्रार्थना करूया.
थंड होईल.
आणि टेस्ट कशी होती पण सांगा. मी बनवलेत, मी बनवलेत.
हो बाबा,
पुन्हा एकदा
रिॲक्शन घेतो आम्ही.
अरे यार.
नवी मुंबईचे शिल्पकार, लोकनेते, पालघर जिल्हा पालकमंत्री, राज्याचे कॅबिनेट
रिॲक्शन रिॲक्शन. वाव, नाईस. काय या ना लाईन मध्ये.
कैलासजी पाटील उपस्थित असलेले हे सावकार यांचा या ठिकाणी मंदार पाटील, कमलाकर पाटील, कांचन पाटील यांच्या वतीने सन्मान होतो.
चला, मस्त स्वागत वगैरे झाला आमचा आणि आता चाललोय ते म्हणजे हॉटेल बघतो आणि जेवतो. पण गुड्डू, तिथे आहे ना, तिथं वॉटर लिहिलाय, पण क्वार्टर कुठं आहे? वॉटर लिहिलाय फक्त, क्वार्टर कुठं आहे? आपण वाणी तोंडच फिरवला.
मी असं केलं.
रोशन भाई, नमस्कार.
भाई, भरपूर दिवसानंतर तुमचं दर्शन झालं आणि तुम्हाला शुभेच्छा तुमच्या शॉपसाठी.
हो, भरपूर नाही, आता 10 दिवसानंतरच. अरे thank you. आलाच नाही, आल्या विजिट जेवायला ये एक दिवशी.
येणार बोललो, आताच बोललो, विचार बाकी एक दिवस येईल तिकडे.
ये ये, नक्की ये. पोपटी करू आपण, पार्टी करू.
आईला घेऊन ये रोशन, आईला घेऊन ये.
हा, माझी जाम इच्छा झाली गाणी बोलायची.
बाबा नको.
तेरा नाम है क्या? गाईज, मी पण गाणी बोलू शकतो, पण माझी बायको मला गाणी बोलून देत नाही.
हो, सगळी पब्लिक जाईल पळून. ये बाई बात.
हो, मस्त थंडी आहे आणि थंडीमध्ये चाललो आता मी शॉवर मध्ये आंघोळ करायला.
हा आपलाच हॉटेल आहे, तर कधी पण येऊ शकतो आपण.
येस,
पण आज आपल्याला इन्व्हाइट केलं त्यांच्या ओपनिंग
मी शॉवर बोललो. <laughs>
कोणाला
वॉटरफॉल.
राहण्यासाठी पूर्ण मोठं हॉटेल आहे.
दादा, हा हॉटेल आहे का? अच्छा, हा हॉटेल आणि तो
तो ओपन, तो बँक्वेट आहे, लग्नाचे लॉन आहे.
अच्छा
हे ओपन गार्डन हॉटेल आहे, ओपन गार्डन हॉटेल.
ओके,
हे बघ, हा ओपन गार्डन हॉटेल.
वाव, हाय इथे, वाव.
अच्छा ओके, वाव भारी.
हा, आणि इथे आल्यावर म्हणजे ओपन सिटिंग आहे आणि इथे
लग्नाचं इथे.
फ्री मध्ये,
वॉटरफॉल पण, म्हणजे नॅचरल आपल्याला व्ह्यू भेटतो इथे.
येस
भारी वाटलं ना?
तुम्हाला मी थोड्या वेळात किचन मध्ये पण नेतो, त्याच्या आधी आपण हॉटेलमध्ये जाऊ वरती आणि बघूया काय.
येस, त्याच्या आधी आपण खाऊ आणि मग पोहू.
पहिला हॉटेलला जाऊ, मग खाऊ, मग पाहू.
चालेल.
जेवणापासून, खाण्यापासून, नाश्त्यापासून, दारूपर्यंत एव्हरीथिंग.
दारू पण,
येस, इकडे बघा दारू.
दारू बघितलं?
दारू पण. चला, हा हॉटेल आहे.
ए कोलबी टांगले, पापलेट, कोलबी, सुरमई टांगले. आपलाच आवाज किती हळू बोला.
हा मग
ते ये त्यांना बोलो.
ग्राउंड फ्लोअर वरनं आता आलो फर्स्ट फ्लोअरला.
आता ग्राउंड फ्लोअर
असे किती फ्लोअर आहेत दादा? अजून एक आहे.
बघा कॅमेरे बघा यांचे, बघू शकता तुम्ही.
सगळे ब्लॉगर आहेत इथे.
खाना पिणाऱ्यांची कमी नाही तर काय?
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आहे ना, फ्लॅट 20% डिस्काउंट आहे.
अच्छा, ओ हो ओ, रोशन असा खुश झाला. ओ,
म्हणजे 20% आपल्यासाठी.
आपल्यासाठी काय स्पेशल नाही, कारण की मी व्हिडिओ नाही ना, मी व्हिडिओ काढले त्याच्यासाठी मला काहीतरी म्हणजे आज फ्रीच पाहिजे मला.
आपल्यासाठी 100%.
तुला आज पाहिजे ते भेटेल. 5% अजून एक्स्ट्रा वाढवून देऊ आपण.
चालेल.
हो,
बस, तर आता वरती
बसू मग.
30%.
जाऊया आपण.
सो चलो, आमच्यासाठी मस्त नाश्ता आलाय.
ते पंकज भाऊ म्हणजे काय त्या उलट्या इष्ट्या
या काय आहे? या काय आहे?
मेनूचा नाव नाही माहिती.
या बर्थडे पार्टी, पण मेनूचं नाव नाही माहिती.
या पण या
मंदार गार्डन कोणता आहे?
मेनूचं नाव नाही माहिती.
मंदार गार्डन
खावाचा बस.
हा, आणि तिथे पण थांबा, हात काढा, फोकस तुमच्या हातावर होतो. खूप काय काय आहे, त्यांची नावं नाही आम्हाला सध्या माहिती.
बस झाला.
आता थोड्या वेळात अल्विन दादा येईल तेव्हा नावं विचारू. काय हो, रोशनच्या ब्लॉगमध्ये पण तुम्ही खाताना आलेत, आपल्या ब्लॉगमध्ये पण.
आईला.
खावा.
हाय हाय, कशी आहेस? ये बस, जॉईन व्हा आम्हाला.
कोण आहे? मॅडम, मॅडम आहे.
आता हे सांगतील आम्हाला काय काय हे काय आहे.
हे काय?
This is chicken Kurkure.
अच्छा, chicken Kurkure.
Chicken Kurkure, okay.
It's chicken satay, satay chicken,
हा,
Chicken satay,
chicken satay.
अच्छा.
रुको रुको एक मिनट, चिकन आणते, रुको रुको
Verman cheese kebab,
chicken cheese kebab.
Verman cheese kebab, veg Verman cheese kebab,
अच्छा
Roshan गोंगाट घातलाय.
cocktail tequila prawns,
अच्छा, कॉकटेल
ओके
tequila prawns,
टॉकीला proud. Try करेंगे,
हे Try करेंगे, हमको लिए लाया है वो, तू किधर ट्राई कर रहा है पहला ही.
paneer hot pack.
ट्राय करेंगे.
काय काय काय?
छोड़ेंगे नहीं, ट्राई करेंगे.
This is Irani tikki.
Irani tikki.
Irani
This is chicken Burman kebab.
Chicken भरमन kebab.
अलग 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 व्हरायटीज आपके पास.
सगळे मस्त मस्त मेनू आहेत. काय हो, तुम्ही तर तावच काढत घेतलाय.
वाव.
आईला माझ्या वाटणीचा होता, तू का खातो? दाखव इकडे.
चला बाबा, कोंबडीचे तंगडे आले. चिरनेरमध्ये काय चिकन खायला भेटत नाही.
हो.
चिरनेरमध्ये चिकन खायला भेटत नाही. चला, इथं मनपसंत चिकन खातो.
खूप चांगले चांगले डिश होत्या.
हो.
यांना पण.
आणि
तुम्हाला पण.
आणि निला पाणी.
ते नीला पाणी.
निला पाणी आलेला आहे.
प्रमोशन केलता बोलता बोलता.
टेस्ट एक नंबर आहे आणि डिश पण त्यांनी एवढ्या भारी भारी दिल्या होत्या, मस्त.
हो.
की जय हो.
Bye Apurva, bye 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 bye.
Bye.
ही बायच आहे, ही पण बाय आहे, यो बाबू आहे.
Thank you so much.
Thank you दादा, तुम्हाला पण thank you.
असेच आमच्यावरती प्रेम करत राहा.
हो हो हो.
दोघे पण जोडीने सगळीकडे येत जा.
हो हो, नक्की.
आणि अपूर्वा, thank you party दिल्याबद्दल.
हा अपूर्वा, thank you so much.
माझ्या हॉटेलला कधी पण कॉन्टॅक्ट करा मला.
कट करून जे पैसे दिला ते वापस घ्या, वापस घ्या.
चलो चला, बाय बाय. भारी वाटतंय ना?
हो. 26 जानेवारी, 15 ऑगस्ट असं काय असलं ना, चमकवतात महानगरपालिका.
हा. हा ना?
सजवतात.
हा. आपण गेल्या वर्षी 15 ऑगस्टला आलेलो ना.
याला आलेलो, 15 ऑगस्टला
चलो, आम्ही जेवण वगैरे केलं आणि निघालो. हा, कारण
हॉटेलचं नाव आहे सेवन ऑक्स.
हा, आणि हॉटेलची टेस्ट आणि काय तर लोकेशन आहे भारी भारी, खूप जास्त आवडला लोकेशन, प्लस त्यांची जी सर्व्हिस आहे
भारी. सर्वात भारी.
हा, सगळं भारी, एकदम प्रोफेशनल, मस्त वाटलं ना.
मस्त वाटलं.
नक्की एकदा तरी तुम्ही तुमचं काहीतरी ॲनिव्हर्सरी असेल, बर्थडे असेल तर तुम्ही हा नक्कीच जा.
नक्की भेट द्या.
आणि त्या हॉटेलचं म्हणजे
आणि तिकडून जेवून आल्यावर आपल्या दुकानाला पण नक्की भेट द्यायला आहे.
सो आता आम्ही चाललो डायरेक्ट शॉपवर, घरी पण नाही जाणार, डायरेक्ट शॉपवर जाणार आहोत.
शॉपवर.
चला चला.
चला. चला, निघूया.